तर काल रविवार असल्यामुळे मी आणि आमचे मित्र अनुराग गायकवाड आम्ही बाहेर जेवायला गेलो होतो. जेवण झाल्यावर अनुराग गायकवाड म्हणले की यायचं का नाटक बघायला, तर आम्ही पुनरुत्थान नाटक बघायला गेलो होतो भरतनाट्य मंदिरला. तर हे नाटक नाटकाचा कालखंड जरी जुना दाखवला असला तर त्याच्या ज्या समस्या मांडल्या होत्या त्या आत्ताच्या काळातल्याच आहेत. तर इंटरवलमध्ये आम्ही तिथे मसाला दूध पिण्यासाठी गेलो होतो. दोन मसाला दूध घेतले आम्ही. खूप भारी होतं तिथलं मसाला दूध, फेमस आहे म्हणा. आणि जस्ट पाऊस चालू झालेला होता, त्यामुळे हवेत गारवा होता, त्यामुळे गरम मसाला दूध पिण्यात वेगळीच मजा होती. तर जवळपास साडेबारा वाजले आम्हाला नाटक संपायला. नाटक संपल्यानंतर आम्ही आमच्या कॉलेजचे सर होते संजीव कुमार पाटील सर, त्यांना पण भेटलो होतो. त्यांनी या नाटकात डक्टालेसची भूमिका सादर केली आणि अन्नी गायकवाडांना आम्ही रिव्ह्यू दिला आहे नाटकाचा. तर माझ्या यूट्यूब चॅनलला Medicoholickला जाऊन तुम्ही तो पाहू शकतात. नाटकाचा कालखंड जरी जुना असला तरी म्हणजे त्याच्यात दाखवलं की कसं धर्मांध बनून लोकाला महत्त्वाच्या समस्यापासून दूर घेऊन गेलं जातं. तर म्हणजे आत्ताच्या काळात पण तेवढंच रिलेव्हंट आहे नाटक.